अमरावती महापालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील जागा वाटपाबाबत अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. युतीच्या समीकरणांवर चर्चा सुरू असतानाच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि अमरावती महापालिकेचे माजी गटनेते तुषार भारतीय यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली. महायुतीच्या संदर्भातील अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल आणि तो निर्णय आम्हाला मान्य असेल, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. तुषार भारतीय म्हणाले की, महायुतीबाबत भाजपचे राष्ट्रीय व राज्यस्तरीय वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील त्यावर आम्ही ठाम राहू. मात्र जर वरिष्ठांनी एकला चलोरेचा निर्णय घेतला तर अमरावती महापालिकेच्या सर्व जागा स्वबळावर लढण्याची भाजपाची पूर्ण तयारी आहे. पक्ष संघटना, कार्यकर्ते आणि उमेदवार यंत्रणा सज्ज असून कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढण्यासाठी आम्ही तयार आहोत, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. मागील महापालिका निवडणुकीचा संदर्भ देताना तुषार भारतीय यांनी सांगितले की, त्यावेळी भाजपाने स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती आणि 45 जागांवर विजय मिळवत बहुमतानं सत्ता स्थापन केली होती. त्या अनुभवाच्या बळावर यावेळीही स्वबळावर लढण्याची आणि जिंकण्याची त्यांची क्षमता आहे. पक्ष संघटना अधिक मजबूत असून जनतेचा विश्वास भाजपवर कायम असल्याचा मत त्यांनी व्यक्त केलं. अमरावती महापालिकेत भाजप महायुतीतून निवडणूक लढवो अथवा स्वबळावर, दोन्ही परिस्थितीत विजय मिळण्याची संपूर्ण तयारी असल्याचं तुषार भारतीय यांनी यावेळी स्पष्ट केलं. विकास कामं, संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्यांची मेहनत यांच्या जोरावर भाजप पुन्हा सत्तेत येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
एकतर युतीच्या संदर्भात वरिष्ठ मंडळी जे निर्णय करतील त्या निर्णयावर आम्ही काम करणार आहोत. पण भारतीय जनता पार्टीने जर म्हटलं की आपल्याला एकला चलोरेच्या भूमिकेत जायचं आहे, तर भारतीय जनता पार्टीची अमरावतीमध्ये संपूर्ण सीट लढायची तयारी ऑलरेडी आहेच.
कालच्या विजयानंतर अमरावतीमध्ये तशी परिस्थिती आहे का, मित्रपक्षांना सोबत घ्यायची की मग स्वतंत्र लढायचं?
नाही, मागच्या वेळी तर आम्ही सगळे लढलो आणि 45 सीटमध्ये बहुमतात होतो, त्यामुळे आमची तयारी पूर्ण आहे बहुमताने लढायची, जिंकायची, स्वबळावर लढायची आणि जिंकायची.
बरोबर.
पण वरिष्ठ जो काही विचार करतील तो नक्कीच महायुतीच्या विजयाचा करतील, नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा करतील. आणि म्हणून आमची दोन्हीही गोष्टीमध्ये विजयाची तयारी आहे, जिंकायची तयारी आहे, लढायची तयारी.